शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025चं लोडिंग चाललं आहे. श्री प्रमोद गायकवाड सर मुख्याध्यापक सर, कोल्हापूरला मुख्याध्यापक आहेत. सरांनी जी रोपं घेतलेली आहेत ही अंकलकोप, तालुका पलूस, जिल्हा सांगलीसाठी लोडिंग चालले आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, जो नारळ लावल्यानंतर अगदी आपल्याला 2.5-3 वर्षात चांगलं उत्पादन देणारी जात, क्रॉस पॉलिनेशन केरळमधली ही जात संकरित जात आहे. वैशिष्ट्य म्हणजे पाणी जे आहे ते चवीला गोड आणि नारळाची साईज मोठी. एकदा जर आपण जमिनीत लागले की झाड झपाट्यानं वाढत असतं. लागवड अंतर आहे 20 बाय 20 झिगझॅग पद्धतीनं, म्हणजे आपल्याला मध्ये आंतरपिकंही आयुष्यभर घेता येतील. एका एकरामध्ये 120 रोपं बसतात. सिलेक्शन करून रोपं आणायची चाललेली आहेत. आता सरांनी सांगितलं की आपण रोपं ठेवणार आहे, त्यासाठी सिलेक्शन करून लहान रोपं बाजूला काढून सरांना देत आहोत. आपल्याकडं 12 मेला पाऊस झाल्यामुळं रिबॅगिंग न झाल्यामुळं झाडं मोठ्या उंचीचे आहेत. शेतकरी बंधूंना हेच रोप आम्ही 60 किलोमध्ये शिफ्ट केलं तर 1200 रुपयाला रोप बसते एक वर्ष सांभाळल्यानंतर. मेमध्ये आपलं रिबॅगिंग असतं, ते रिबॅगिंग न झाल्यामुळं रोप आपल्याला अशा प्रकारे उंचीचे आहेत. स्वतः बनवलेली खात्रीशी रोप, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. तर आता नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेला अनुदानही घेता येतं. त्याचबरोबर लागवड केल्यापासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. त्यामध्ये जालन्यामधील बाणाजेवाडीमधील बाण पाटील असतील, त्याचबरोबर कळवणमधील महेंद्र ठाकरे असतील, तसेच वाईमधील सुकुंडे काका असतील, जालन्यामधील रोहिलागडमधील सतीश होलगे पाटील असतील, निमजमधील धनाजी पाटील पोलीस पाटील असतील, कुरुल कामतीमधील श्री विष्णुपंत माळी, अक्कलकोटमधील किनीवाडीतील श्री सूर्यकांत माळी सर, असे बऱ्याच ठिकाणी आपल्या लागवडी झालेत, फळधारणा चालू झालेत. पूर्ण रोपं जी आहेत ती सिलेक्शन करून योग्य सल्ला, मार्गदर्शन, खात्रीची रोपं. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. ज्या शेतकरी बंधूंना नारळ शेती लागवड करायची आहे त्यांनी शारफड, खारफड, दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे आणि एकदा लावल्यानंतर 50 वर्ष आयुष्यमान असणारं पीक आहे. त्याचबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 375 रुपयानं रोप घरपोच येणार. त्याचबरोबर आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, अनुदानला बिल. अधिक माहितीसाठी न चुकता दिलेल्या नंबरला संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री प्रमोद गायकवाड सर, मुक्काम पोस्ट अंकल.